मुलांनो, आज आपण अपूर्णांक म्हणजे काय ते बघणार आहोत आणि त्यावरचे खेळही खेळणार आहोत. आतापर्यंत आपण संख्या पाहिल्या, 1 ते 100, 1 ते 1000 आणि अजूनही खूप मोठ्या संख्या पाहिल्या. पण जर एखादी संख्या 1 पेक्षा लहान असेल तर ती कशी लिहिणार? तर ते लिहिले जाते अपूर्णांकामध्ये. आता हेच बघा, आई आपल्याला भाकरी वाढते. आपल्याला जर एक भाकरी नको असेल तर आपण आईला काय सांगतो? मला अर्धी भाकरी वाढ किंवा मला चतकोर भाकरी वाढ. आपल्याला हीच गोष्ट अपूर्णांक सांगते. एका वस्तूचे किती भाग करून त्यातले किती भाग घ्यायचे हे अपूर्णांक सांगते. हेच उदाहरण आपण पुढे घेऊ. आई आपल्याला अर्धी भाकरी कशी वाढते? एका पूर्ण भाकरीचे ती दोन सारखे भाग करते आणि त्यातला एक भाग वाढते. चतकोर भाकरी कशी होते? अर्ध्या भाकरीचे पुन्हा आई दोन सारखे भाग करते आणि त्यातला एक भाग घेते. म्हणजेच असेही म्हणता येईल की एका भाकरीचे चार समान भाग म्हणजे सारखे भाग करायचे आणि त्यातला एक भाग घेतला की झाली चतकोर भाकरी आणि दोन भाग घेतले की झाली अर्धी भाकरी. आपण अजून थोडा विचार करू. माझ्याकडे एक जादूची काठी आहे. मला हवे तितके मी सारखे तुकडे करू शकते. जर मी चार तुकडे केले आणि त्यातला एक घेतला तर तो अपूर्णांक कसा तयार करायचा? अगदी सोपं आहे. जितके तुकडे केले तो अंक रेषेच्या खाली लिहायचा आणि जितके तुकडे घेतले तो अंक रेषेच्या वर लिहायचा. म्हणजेच चार तुकडे केले आणि एक तुकडा घेतला म्हणून तो आला रेषेच्या वर. मी तो लिहिला 1 अंश छेद 4 म्हणजेच 1/4 किंवा 1/4. लक्षात आले का अपूर्णांक म्हणजे काय ते? आता माझ्याजवळ काही चित्रे आहेत आणि काही पानांवर अपूर्णांक लिहिले आहेत. चित्रात सारखे भाग केलेले असून काही भाग रंगवलेले आहेत. याचे अपूर्णांक कसे होतील ते पाहूया.
रंगवलेले भाग लिहायचे रेषेच्या वर, त्यांना अंश म्हणतात आणि एकूण भाग केले ते लिहायचे रेषेच्या खाली. आकृतीचे एकूण जितके भाग केले ती संख्या छेदस्थानी. झाला अपूर्णांक तयार. चला तर मग जोड्या लावायचा खेळ खेळूया. या बरं. प्रवीणकडे मी चित्रे असलेले पत्ते देते आणि अनिलकडे अपूर्णांक लिहिलेले पत्ते देते. पहिला पत्ता प्रवीणने टाकला, त्यावर चित्र आहे. आता अनिल या चित्राला योग्य असा अपूर्णांक टाकतो का ते पाहू. त्याने अपूर्णांक टाकला 1 अंश छेद 4. बरोबर आहे का तपासून पहा. आपला नियम काय होता आठवा बरं. जितके समान भाग केले तो अंक छेदात म्हणजे रेषेच्या खाली आणि जितके अंक रंगवले तो अंक रेषेच्या वर म्हणजे अंश. या चित्रातल्या पट्टीचे 4 समान भाग केले म्हणून रेषेच्या खाली छेदात येणार आकडा 4 आणि एक भाग रंगवलाय म्हणून अंशात म्हणजे रेषेच्या वर येणार 1, अपूर्णांक झाला 1 अंश छेद 4. 1 छेद 4 म्हणजेच अनिलचे उत्तर बरोबर आले. आता अनिल अपूर्णांक दाखवेल आणि प्रवीण बरोबर चित्र दाखवतो का ते पाहू. अपूर्णांक दाखवला 2 अंश छेद 3, प्रवीण चित्र दाखवले. आपण तपासूया चित्राचे एकूण किती भाग केले आहेत. 3 छेदांमध्ये संख्या आहे. 3 संख्या बरोबर रंगवलेले भाग चित्रात आहेत. प्रवीणने जो अपूर्णांक दाखवला अंशात 2 म्हणून प्रवीणचे चित्र चुकले, त्याला गुण मिळाला नाही. पुढे ते दोघे कसे खेळतात ते पाहू. प्रवीणने चित्र दाखवले, अनिलने अपूर्णांक दाखवला. 2 अंश छेद 5, 2 छेद 5 किंवा 2 पंचमांश. चित्राचे 5 समान भाग आहेत, छेदात 5 आहेत, बरोबर. 2 भाग रंगवले आहेत अंशात, 2 भाग आहेत अपूर्णांक. 2 अंश छेद 5 अनिल बरोबर आहे, त्याला 1 गुण मिळाला. पुढच्या डावात अनिलने अपूर्णांक दाखवला, 3 अंश छेद 7. प्रवीणने चित्र दाखवले तपासून. चित्राचे भाग आहेत 7, छेदात आहेत 7. चित्रात 3 भाग रंगवले आहेत, अंशात आहेत 3. म्हणजे प्रवीणने दाखवलेले चित्र बरोबर आहे, त्याला 1 गुण मिळाला. मुलांनो, याप्रमाणे आपल्याला अपूर्णांक लक्षात आले. जितके समान भाग पण संख्या छेदात आणि जितके भाग रंगवले तो अंश आहे. हे आहे की नाही सोपे? मग खेळा बरं. आपण काय शिकलो? 1 पेक्षा लहान संख्या आपण अपूर्णांकाने दाखवतो. एका वस्तूचे जितके भाग केले जातात तो अंक छेद दाखवतो. जितके भाग रंगवले जातात तो अंक अंश दाखवतो. वाचा आणि समजून घ्या. 10 पासून 10:15 पर्यंत 15 मिनिटे होतात. एका तासात 60 मिनिटे. त्यातील 15 मिनिटे म्हणजे 15 साठांश, 1 चतुर्थांश तास. 1 लिटर दुधातील 100 मिलीलिटर दूध मुलांनी प्यायले, म्हणजेच 1 लिटरमधील 100 हजारांश म्हणजेच 1 दशांश दूध प्यायले. स्वाध्याय. खालील आकृत्या पहा आणि अपूर्णांक ओळखा.